नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण फक्त एक नवीन माहिती नाही घेणार, तर खरं सांगायचं तर शेतीचा एक हरवलेला अध्याय पुन्हा उघडणार आहोत. गेल्या पन्नास वर्षांच्या रासायनिक शेतीच्या झगमगाटात आपण जे काही विसरलो होतो ते आज पुन्हा आठवणार आहोत. चला तर आपल्या मातीच्या पोटात जो खरा खजिना आहे, जी तिची मूळ ताकद आहे, त्याबद्दल बोलूया. हो, हे वाक्य मी जबाबदारीने बोलतोय. जी जमीन आज कडक झालीये, नापीक झालीये, तिला पुन्हा सोनं उगवणारी बनवण्याचं एक गुपित आज आपण उलगडणार आहोत. पण हा प्रवास सुरू करण्याआधी एकच विनंती, जर तुम्हाला खरोखरच शेतीमध्ये बदल घडवायचा असेल तर आपल्या कृषी साथी या चॅनलला सबस्क्राईब करून या कुटुंबाचा भाग नक्की व्हा. चला आता सुरुवात करूया. तर बघा, आज आपण या सहा टप्प्यांतून पुढे जाणार आहोत. सगळ्यात आधी आपली माती आजारी का पडली ते समजून घेऊ. मग तिच्या आतलं विज्ञान बघू. त्यानंतर हे जीवामृत बनवणारे पाच घटक कोणते, ते बनवण्याची शास्त्रीय पद्धत काय आहे, जमिनीवर त्याचा काय चमत्कार होतो आणि शेवटी ते वापरताना काय चुका टाळायच्या, हे सगळं आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. बघा, कोणत्याही रोगावर इलाज करायच्या आधी तो रोग नेमका आहे तरी काय हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, नाही का? आपली काळी आई, आपली माती आज आजारी आहे, पण का? तिला नेमकं काय होतंय? चला आधी याचं निदान करूया. तुम्हीच विचार करा, दरवर्षी आपण खतांची गोणी वाढवतो, फवारणीचा खर्च वाढवतो, पण उत्पन्नाची गोणी काय वाढत नाही. उलट ती तिथेच थांबलीय. म्हणजे खर्च वाढतच चाललाय आणि नफा कमी होत चाललाय. ह्याच दुष्टचक्रात आपला शेतकरी अडकलाय. जीवामृत हेच चक्र तोडण्यासाठीचं आपलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. आता खरी गंमत सुरू होते. आपण एका अशा खजिन्याबद्दल बोलणार आहोत जो आपल्या पायाखाली असूनही आपल्याला दिसत नाही. आपल्या मातीत पिकाला लागणारं सगळं काही आहे, पण तरीही आपली पिकं उपाशी का आहेत? या प्रश्नाच्या उत्तरातच मातीचं सगळं विज्ञान दडलंय. विचार करा, आपल्या मातीत अब्जावधी न दिसणारे आचारी म्हणजे आपले कामगार आहेत. त्यांचं काम काय? तर जमिनीत जे अन्न पडून आहे त्याला पिकाला खाता येईल अशा स्वरूपात तयार करणं. हे असं आहे, समजा आपल्या घरात गव्हाचं पोतं आहे, पण आपण थेट गहू तर नाही ना खाऊ शकत, आधी त्याची चपाती बनवावी लागते, बरोबर? ही जीवाणू आपल्या पिकांसाठी तीच चपाती बनवण्याचं काम करतात. मग एक साधा प्रश्न मनात येतो की आपले हे कोट्यावधी मदतनीस, हे आपले आचारी अचानक गायब कुठे झाले? याचं उत्तर एकाच शब्दात आहे, रासायनिक खतं. आपण जो युरिया आणि डीएपी जमिनीत टाकला, त्या विषाने ह्या जिवंत कामगारांना मारून टाकलं आणि म्हणूनच आज मातीत सगळं असूनही ते पिकाला मिळत नाहीये. तर मग आता उपाय काय? उपाय आहे जीवामृत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवामृत हे खत नाही, अजिबात नाही. ते एक निमंत्रण पत्र आहे. त्या मारून टाकलेल्या कोट्यावधी जीवाणूंना पुन्हा आपल्या शेतात परत बोलवण्याचं निमंत्रण. चला पाहूया हे निमंत्रण पत्र कशापासून बनतं.
तर हे आहे ते पाच आधारस्तंभ: देशी गाईचं ताजं शेण, गोमूत्र, आपला साधा गूळ, चण्याचं पीठ म्हणजे बेसन आणि आपल्याच बांधावरची मुठभर जिवंत माती. हे फक्त घटक नाहीत, या प्रत्येक गोष्टीमागे एक जबरदस्त विज्ञान आहे. आता हा आकडा जरा नीट ऐका. फक्त एक ग्राम म्हणजे चिमूटभर ताज्या देशी गायच्या शेणात तब्बल तीनशे ते पाचशे कोटी फायदेशीर जीवाणू असतात. कल्पना करा, केवढी मोठी संख्या आहे ही. आणि म्हणूनच मी देशी गाय या शब्दावर जोर देतोय. जर्सी गाय किंवा म्हशीच्या शेणात ही ताकद नाही. बरं, बाकीचे घटक काय करतात? गोमूत्र हे एक नैसर्गिक बुरशीनाशक आहे. गूळ म्हणजे या कोट्यावधी जीवाणूंसाठी जेवण, त्यांची संख्या वाढवण्यासाठी ऊर्जा. बेसन म्हणजे त्यांचं प्रोटीन, त्यांचं टॉनिक. आणि ती मुठभर माती, ती विरजणाचं काम करते. जसं आपण दुधाला दही लावण्यासाठी थोडं दही वापरतो ना, तसंच. आणि हो, साखर अजिबात वापरायची नाही, फक्त गूळ. ठीक आहे, तर साहित्य तर कळालं, पण आता हे बनवायचं कसं? कारण इथली पद्धत खूप महत्वाची आहे. एकही पायरी चुकून चालणार नाही. चला, ही वैज्ञानिक पद्धत आता आपण नीट समजून घेऊया. पद्धत अगदी सोपी आहे. दोनशे लिटरचा प्लास्टिकचा ड्रम घ्या. त्यात दहा किलो शेण, दहा लिटर गोमूत्र, दोन किलो गूळ आणि दोन किलो बेसन टाका. सगळं व्यवस्थित मिसळा आणि मग त्यावर गोणपाटाचं पोतं झाका. लक्षात ठेवा, झाकण कधी हवा बंद करायचं नाही. आपल्या जीवाणूंना श्वास घेण्यासाठी हवा खेळती राहिली पाहिजे. आता एक खूप महत्वाची गोष्ट, ढवळण्याची दिशा. आपण हे मिश्रण नेहमी घड्याळाच्या काट्याच्या दिशेनेच का ढवळतो? कारण असं केल्याने एक भोवरा तयार होतो, जो बाहेरची हवा म्हणजे ऑक्सिजन खेचून पाण्याच्या तळापर्यंत नेतो आणि आपल्या या जीवाणूंना जिवंत राहण्यासाठी आणि वाढण्यासाठी ऑक्सिजनची खूप गरज असते. म्हणजे हे ढवळणं त्यांच्यासाठी श्वास घेण्यासारखं आहे. ठीक आहे, आपलं जीवामृत तयार झालंय. आता जेव्हा हा कोट्यावधी जीवाणूंचा महासागर आपण आपल्या शेतात सोडतो, तेव्हा काय होतं? एक जादू सुरू होते. जमीन जणू काही I C यूमधून बाहेर येऊन पुन्हा स्वतःच्या पायावर उभी राहू लागते. तीन मुख्य चमत्कार घडतात. पहिला, शेतकऱ्याचा जिगरी दोस्त गांडूळ परत येतो आणि जमीन भुसभुशीत करायला लागतो. दुसरा, जमिनीमध्ये ह्युमस तयार होतो, म्हणजे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. आणि तिसरा चमत्कार म्हणजे हे चांगले जीवाणू हानिकारक बुरशी आणि रोगांना वाढायला जागाच देत नाहीत. म्हणजे पिकाभोवती एक नैसर्गिक सुरक्षा कवच तयार होतं.
आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, जीवामृत बनवलं तर खरं, पण ते वापरायचं कसं आणि कोणत्या चुका हमखास टाळायच्या. चला, या शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया. हे देण्याचे तीन सोपे मार्ग आहेत. सर्वोत्तम मार्ग म्हणजे पाटाच्या पाण्यासोबत सोडा. जर ठिबक सिंचन असेल तर दोन तीन वेळा कापडाने गाळून घ्या आणि पिकांवर फवारणी केली तर ते एका उत्तम टॉनिकचं काम करतं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय माहितीये? याचा ओव्हरडोस होत नाही, म्हणजे चिंताच नाही. आता ह्या तीन चुका या कधीही म्हणजे कधीही करू नका. एक, जीवामृतासोबत रासायनिक औषधं कधीही वापरू नका. दोन, हे जिवंत द्रावण आहे, ते सात दिवसांच्या आत वापरायचं. आणि तीन, कोरड्या तहानेल्या जमिनीत कधीही जीवामृत देऊ नका. जमिनीत ओलावा असणं गरजेचं आहे. या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या की बस. आणि आता येतो सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पैशाचं काय? तर बघा, जिथे आपण हजारो रुपये रासायनिक खतांवर उडवतो, तिथे हे जीवामृत एका एकरासाठी फक्त शंभर ते दीडशे रुपयांत तयार होतं. म्हणजे वाचणारा प्रत्येक रुपया हा आपला निव्वळ नफा आहे. पण एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगतो, जीवामृत ही जादूची कांडी नाही की आज फिरवली आणि उद्या चमत्कार झाला. आपली जमीन वर्षानुवर्षे रासायनिक मारा सहन करून आजारी पडली आहे. ती I C यूमध्ये आहे. तिला बरं व्हायला वेळ लागेल. धीर ठेवा. तिसऱ्या वर्षापर्यंत तुमची जमीन इतकी जिवंत होईल की तुम्हाला बाहेरून काहीही टाकायची गरज पडणार नाही. तर मग शेवटी आपल्या हातात काय येतं? फक्त पैसा नाही. आपल्या हातात येते एक जिवंत सुपीक माती. त्या मातीतून पिकलेलं विषमुक्त अन्न आणि ते अन्न खाऊन तयार होणारी आपली निरोगी पिढी. हे फक्त शेती नाही, हे आपलं भविष्य घडवण्याचं काम आहे. मला आशा आहे की ही माहिती तुमच्या नक्कीच कामी येईल. पण हे ज्ञान फक्त आपल्यापुरतं मर्यादित ठेवू नका. हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. तुमचे काही प्रश्न असतील, अनुभव असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, Krishi Saathi या आपल्या परिवारासोबत जोडलेल्या राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय किसान.